आज येवले नगरपालिकेच्या वतीने जी रॅली काढण्यात आली तिला अतिशय उत्स्फूर्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि याच्या वती या अभियानाच्या वतीने असं सांगण्यात येत आहे की आपण सर्वांनी मतदान केलंच पाहिजे आणि टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न करण्यामध्ये येवलेकर कुठेही मागे राहणार नाही याची ग्वाही या नगरपालिकेच्या वतीने देतो आणि या ठिकाणी मतदान शंभर टक्के होणार आणि वाढणार यात कसलीही शंका नाही.
वीस मे रोजी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे. यानिमित्त सर्व मतदारांना येवल्यातील प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण सर्वांनी मित्रपरिवार, कुटुंबियांसह शंभर टक्के सर्वांनी मतदानासाठी बाहेर यावं. यासाठी आज येवला नगर परिषदेच्या वतीने सायकल व बाईक रॅली काढण्यात आली. शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलं की वीस मे रोजी आपण सर्वांनी मतदानासाठी अवश्य वेळ काढून, वेळात वेळ काढून सर्वांनी उपस्थित राहावं, या हे प्रशासनाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
चला, काढून घ्या सर. चला.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
चला. हां सर, सोडा.
भारत माता की.